तर नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि दिवस चोवीस, तर आज आहे रविवार. रविवार आहे, झाले मॉर्निंग आणि थोडे काम आहे सकाळी, तिकडे जायचे.
थोडसा
नंतर मग लंचला बाहेर, तेव्हा भेटू आपण डायरेक्ट लंचला बाहेर. तर आता रविवार आहे, पप्पांनी टी शर्ट घातलंय <laughs> ब्लॉगमध्ये येण्यासाठी. तर आज नाश्त्याला आहे पास्ता, मम्मी बनवून गेले पास्ता.
किती मस्त असता पास्ता, किती मस्त असता.
हम्म किती मस्त मम्मीची जागा चालवतात. हम्म तर नंतर भेटूया
ठेका जायला
डायरेक्ट लंचला. सर्व जाणार आहे, पप्पा मी बाहेर चालू जरा. डायरेक्ट कोणतं हॉटेल आहे ते दाखवतो तुम्हाला. नवीन आहे, पहिल्यांदा चालू होतं, बघूया. नवीन म्हणजे जुनं आहे, तर आम्हाला माहिती आहे असं पडलंय. जवळ आहे, जाऊया, भेटू.
मस्त बनवलं आहे सुरेशच्या मम्मीनी,
हम्म हम्म सुयोगची मम्मी आणि तुमची कोण?
माझी पत्नी, आणि आम्ही तिघे मिळून खातोय
मम्मीला दाखवायला पाहिजे ब्लॉग.
मस्तपैकी. तिथं जेवण खाण्यामध्ये कोण हात नाही पकडणार.
तो भेटू.
त्याची पावलं पावली म्हणजे सुनबाई बनवते चांगली छान.
हा, घरी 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 नंतर शूट करू ना तेव्हा
हा लय छान बनवलं.
बोला. तर चला भेटूया नंतर.
ओके.
आणि जेवायला टाइम आहे अजून. शिवला बा कुठं आणलंय गार्डन मध्ये. जा चाल तिकडं चल, मी आहे ना. सावकाश इकडे इकडे, तिकडे नको, तिकडे नको, इकडे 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 चल, इकडे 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 इकडे.
संभलना, बच्चे लोग गिर जाते हैं.
अरे हा बाब, थांब, धावू नको, थांब. ते बघ तो पडलाय. जेवायला अजून टाइम आहे. हा बघा, चल बस आहे, बसतो नाही बसत. मग कुठे जायचं? कुठे? जोजो जोजो तिकडे. थांब थांब थांब, पळू नको, थांब, पडणार तिथे, चिखल आहे. जोजोवर जायचंय, जोजोवर. सावकाश इथनं चाल, साईडने हळूहळू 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 हळू. हम्म जोजोवर बसायचंय, स्लायडिंगवर जायचंय, हळूहळू. कपडे खराब होणार हा. वरती जायचंय तुला, येशील का? जाशील तू? हा काय पिलो?
ते बा आई तिकडे आहे. हॉटेलला आपण नंबर लावलाय, अजून वेटिंग आहे. इकडे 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 Crab lollipop
का
मस्तपैकी फर्स्ट टाइम ट्राय.
असं काय
कसा खाते? कसं आहे पिलो,
कसं आहे?
कसं आहे बाई सांग सर.
चांगलं
आता आपण पण ट्राय करूया. ऋतू खात नाही. पप्पा कसं आहे? ऋतूची दे थाळी.
भात पण दाखव.
भात कुठे का? हे बघ काय मामीला पण काय आलंय हे बघितलं नाही असं काही.
खाईल तो घेऊन लगेच.
मम्मी मोज ग.
काय आपले गुबन राहिले बनवायचे,
वाटे मागाशी मोजत होते ते. चला आता आमच्या आमच्या ताईची वेटिंग.
नऊ वाटेल. त्याने बघितला नाही अजून हा गुबन
न वाटेल.
गुबन आता बनवू, पाणी झाल्यावर बनवूया.
पापडखाली लपवलाय.
सगळं आलं पाहिजे.
आता येते बोल ना आता.
हा आमचं इथे अजून बाकी आहे. किचन मध्ये गर्दी झाली.
माझे ताले येऊन पडले पण काय ताले आहेत नाही.
थालीत काय नाही. चटणी का?
तिकडे घडामोडी झाल्या आहेत.
हे बघा
हे बघ इकडे शोधा शोध, हे शोधे आहे.
पिलू इकडे बघ,
हे बघ तिकडे, ते बघ फोटो काढतो. अरे हा बघा, हा बघा, हा बघा, ते फोन लावलाय तो व्हिडिओ कॉल.
हे बघा हे बघा हा बघा हो हसतो.
अरे पडेल परणी. हा फोटो काढायचा का?
बोल बोल ह्याच्यात बोल. हे बघा काय आहे,
बडीशाप.
मीठ आहे ते,
त्याच्यात त्याला
पोलीस
कर चालू.
सॉल्ट.
सोय.
धर
थंड थंड होईल. अशा प्रकारे माझी सुरमई थाळी आलेली आहे. हे बघा, एक सुरमई फ्राय, सुरमई ग्रेव्ही आणि इकडे आलेले चिकन किमा, भाकरी.
किमा चिकन किमा.
हे बघा एक किमा, इकडे व्हेज.
हात फुट सगळं जाईल तो.
ताईने दाखवलं. ए देखो, ए बाबा गावाला मजा करतात, पिल्लू हॉटेलला मजा करतोय. सुरमई बघा केवढी आहे, एक नंबर. आता खाऊन ला. अरे भाकरी घे. चिकन थाळी आलेली आहे.
हम्म तुम्ही का
चिकन थाळी आली बघा. इकडे काय चाललंय? लिंबू खातोय आणि तो बघा हे हा बघ लिंबू खातोय.
एकदम गरम गरम होते एकदम गरम गरम होते, एकदम गरम गरम होते.
हा गरम गरम
ते चाक ना चिकन नाही
हा नको तू घे सुरमई घे, चल माझ्यातले.
घेतलं काढून घे जरा.
हा बघा लिंबू खातोय, हा बघा, हा बघा, हा बघा.
इथे काढून घे.
तर मित्रांनो आणि मंडळींनो, आलेलो जेवून दुपारीच, पण नंतर झोपलेलो. हा नाचतोय बघा इकडे. मग तिकडे गाणं लावलंय, इकडे गाणं लावलंय डमरू वाजे, इकडे नाचतो.
तर बघू अजून चालेल कुठं बाहेर शूट करायला. आणि इकडे आतमध्ये बनत आहेत काहीतरी गुलाबजामुन. हो, गुलाबजाम बनतायत बघा. हे रेसिपीचा ब्लॉग आहे का आपला? आहे ना? हा, रेसिपीचा ब्लॉग आहे, नसेल बघितलं तर इथे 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 वरती दिलाय बघा, तिथे जाऊन बघू शकता. मस्त हे असे गुलाबजाम तयार होत आहेत बघा. हा, काय कलर आलाय. टेस्टला कधी भेटणार काय माहिती, टेस्ट तर कधी भेटतच नाही खायला. कसे झाले बघा ना. हो हो हो, तिकडे डायरेक्ट पाकात या. रेसिपी बघायची असेल तर जाऊन बघा मस्तपैकी. आणि इकडे चालू आहे डान्स मस्तपैकी. ए या नाही, तर नंतर व्हिडिओ लवकर या. हो, शूट करायचं आहे बघा, यांच्यामुळे शूट होत नाही, पप्पांमुळे शूट होत नाही. आता दाढी बिडी केस बिस करून आले पण काही शूट करत नाहीत. काय हम्म बघू आज येतात का, आज बघूया शूट होतोय का आपला. भेटूया नंतर, आता डान्स बघूया. हा या बाजे, भेटूया नंतर, थोड्या वेळात भेटूया, थोड्या वेळात. हा टाकला, जेवण बिवण झालंय सर्व, नॉर्मलच होतं, काय एवढं काय दाखवण्यासारखं नव्हतं.
पण बनवले.
आणि इकडे बघा आता दोघ जण, हे बघा गुबन गुलाब, पिल्लूच्या भाषेत गुबन आणि गुलाबजामुन. खाऊ का विचारतोय मामीला, तुझ्यासाठी नाही बनवले, नको खाऊ मामी बोलते.
नको खाऊ.
रुसलाय रुसलाय मामी.
मामीला विचार खाऊ का? खाऊ नको.
खा खा, एक काय वन खा वन.
का बोल का?
थांब, हात नाही टाकायचा.
हात नाही टाकायचा ते.
किती बनवलीत गुबन हे, मला ठेवा हे.
गरम आहे मामा.
हे भरपूर बनवले रे. वरती पण घरी जाऊन खाणार आणि इथं पण डेली येऊन खाणार ना पिल्लू. इथं पण खाणार, तिकडे पण खाणार.
एक वाटी आहे. तर ताई पाट पण घे.
आता त्या टोपवर लक्ष ठेवणार तो, टोप कुठला आहे तो नक्की.
एवढी का ठेवले?
चला कंटिन्यू शूट करायचं तेव्हा भेटूया. पैसे घेऊया. हा, रविवार गेला, शनिवार गेला, सोमवार येतोय.
दिले वाटते त्यांनी.
ए इथनच करू.
इथे माय मांडी बघ, येतोय ना सर्व.
शिवला मांडीवर बस.
अरे मांडीवर बस.
तो विठ्ठल लोक बोलूस इथे.
सर्व नाही येत आहेत रे,
आणि नंतर बोलणार.
तूच नाही येत आहेस.
राहू दे राहू दे, मग तिथंच होता.
ऐक ऐक
इथेच उभी राहू की आतून येऊ?
नाही, इथं उभी राहून बोल, चालेल.
खाली बघायचं.
हा, खाली बघ.
पप्पा आवाज नको करू हं, थांब जरा.
नको कॅमेऱ्यात कशाला बोलतो?
कॅमेरा कुठे बघणार ना मग तिथे.
आज ऍक्टर्सचा ग्रुप लय मोठा आहे.
इथं मम्मी बसले ना, इथं बसले.
हम्म.
तुला थांब राहिले असं नको. मग स्माईल थोडीशी राहू दे, माहिती आहे ना काय.
आई तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
ठीक आहे ना?
त्यांचा एक पहिले.
तिला तिला विचारमध्ये कसं माहिती ना
हा, मग तुला कशाला बोलवलंय मी?
हा, ते नंतर तो करणार एकत्र.
बसू तर ते तिथून अँगल येईल तुमच्या, तुझ्या इथून येईल एक.
तो एक एक शूट घेतो आधी.
मग तो थोडे तिकडे बघतील आणि थोडे इकडे बोलतील, दोन्हीकडनं घ्यायला लागणार. मग त्यांना कॅमेऱ्यात बघायचं जरा इथं, मग थोडे तिकडे त्याच्याशी पण बोलतील ना, ती तिकडे उभी आहे ना.
मामी कुठं असणार आहे? तुझ्या बाजूला. तुझ्यासमोर.
मग कॅमेरा एकाच ठिकाणी ठेव.
बसा मामी, तिथून घ्यायला लागेल खालून एक.
आता बघ ना, तुझं झालं आता. तिकडून घे थोडं.
तुला इकडे
फक्त हे काय इकडे पण बघतील समोर आणि इकडे पण.
अच्छा हा कळालं मला.
हा, फक्त त्यांचा फेस दिसू दे, पाठून फेस नाही दिसणार.
नाही का असं मारू तुला
आमच्या नंतर घे, त्यांचा घे पहिला.
मारायला काय त्याला पाहिजे?
तू पोझिशन कशी आहे ते पहिले ठेव.
अरे नीट नीट पाहिजे नाही मी असं तू अशी ना कर.
बस
हा, बस. कारण की कॅमेऱ्याचा अँगल असं आहे ना, बरोबर ना?
तू बस असा
हे झोपू ना आता, बाय झोपे का मैं ऐसा.
बसा तुम्ही मामा ना, बसा इथं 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 खाली बस.
तुम्ही बसू इथे बसता का? हा
हा, उभं राहू दे ना, इकडून घे ना. हा पप्पा असा हात करा.
ए मी उठू
हा काय हसता हसता
ऐकण्यामध्ये काय रे तो?
काय डायलॉग होतं?
तुटत चाललाय.
तिची बोलता बोलता गेली, माझी ऐकता ऐकता गेली.
शिवनी बोललाय ना,
अरे गप ना जरा.
तो काढू शकतो ना? ए आता बरोबर बोललो तुम्ही रे.
नाही कडू शकत.
परत रिपीट जरा जरा हे दाखवा.
पिलू
हा, तिची बोलता बोलता गेली, माझी ऐकता ऐकता गेली.
अहो एवढं मोठा
तिची बोलता बोलता गेली, ती माझी ऐकता ऐकता गेली.
चालेल चालेल, परत बोला, मी बोललोय मध्येच.
लगेच कॅमेऱ्यात नका बघू.
हा? अरे काय काय काम पडलं इथं? बोलू काय?
थांबा थांबा, हसू नका, थांबा, रिलॅक्स.
करायला लागतं भाई, ऍडजस्टमेंट असते, ऍडजस्टमेंट.
चला.
काय आहे काय आहे?
अरे बोलता बोलता तीस वर्ष झाली असं आहे ना.
ऐकता ऐकता तीन वर्ष नाही.
बोलता
बोलता बोलता
हा हा हा.
बोलता बोलता तीस वर्ष झाले,
कुठं बोलतो?
बस एवढंच आहे.
तिकडे बघायचं तुला.
तिथं बघून बोलायचं
ए इथं कुठं ऋतू कुठं ना?
वरती तिथं खाली नको बघू आई.
हा खाली नाही, वरती आहे ऋतू, उभी आहे.
फॅन.
त्यांचं बटन शोध कशी आहे असं डोक्यावर ना हात फिरव माझ्या. हा.
हो हो भाई, पुरा डायरेक्शन दिला है, डायरेक्टर बन भाई.
अगे इथं बघून तिकडे बघ, मान कंटिन्यू बघत नको राहू. हा बोल.
डायलॉग विसरला वाटतं, डायलॉग विसरला.
ती विसरली.
ही बाई हो, ते मला तात्याविंचूच सीन आठवलं. हो, बघ बघली.
ये भाई का हसवतोय?
अरे काय
<laughs>
मला तात्या विंचू आला की काय?
गेलं गेलं गरम करतोय.
ते खाली नको बघू, इमॅजिन करते वरून.
तिला मुलं खाली बघून बोलते मागणं ओम बघा बघे. हा.
लय जोरात बसल्या आता याला.
थांब. कपाळच पकडते सर. बघा चल, रागात नाही, रागात नाही.
शिवला हसायला येतंय लय.
हे रागात नाही, रागात तिकडे बघ पप्पांकडे बघ की आता मार नाही.
ए भाई मार बोलून तू लगेच हात ठेवतोय भाई.
अरे पण ते मला सांगावं लागतं मग मी.
त्याला तुला माहिती लय जोरात पडणार आहे आता.
अरे मी हसलो की तुला इकडे बघून मारायचं आहे.
हा, तर तू हसतोस कुठे जोरात? पिल्लूच आवाज येतोय हस जोरात.
तर मित्रांनो आणि मंडळींनो, अशा प्रकारे आजचा दिवस चोवीस चोवीस संपलेला आहे. तर अं, सकाळी कामाला, सॉरी कामाला नाही, सकाळीच धावपळ, सकाळी थोडी कामं ती आपली घरचीच कळेल नंतर. तर अं, आणि नंतर मग हॉटेलला जेवायला आणि मग नंतर अं, घरी थोडा टाय झोपलो टाइमपास आणि मग content shoot फुल धमाल मस्ती बघितलीच असेल. तर अं, झालेला आहे तो फायनली content shoot. तर अं, आता संडे संपलाय, शनिवार पण संपला, दोन दिवस सुट्टी होती, दोन दिवस कसे गेले समजलंच नाही. तर अं, आता आपण इन करूया, जास्त टाइम नाही घेता, कारण की उद्या जायचं आपल्याला ऑफिस, रुटीन चालू. तर अं, करूया अजून शूट करायचं करणार चालू होऊ द्या एकदा, परत करू आपण व्यवस्थित. तर डेली ब्लॉग यासाठीच की तुम्हाला काय दाखवता येईल मला, कसे काय शूट करतो, किती टेक घ्यावे लागतात त्याच्यामध्ये. नंतर एडिटिंग वाटते सोपी, पण ते टेक घेणं पण खूप हे आहे, परफेक्ट आला की नाही हे ते खूप खूप बघितलंच असेल तुम्ही आता. तर रितेश डेली ब्लॉगचा घेत होता, चरण content shoot घेत होता माझ्या मोबाईलमध्ये, रितेश चरणच्या मोबाईलमध्ये. तर कसा वाटला हा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आपण खूप जवळ आलेलो आहेत, तुमच्या आशीर्वादाने हो रे हजार लवकरच. तर भेटू उद्या. काळजी घ्या, शुभरात्री.